त्यांना वाटतं की राजसाहेबांवरती बोललो की आपोआप त्या पक्षातली लोकं जमवली जातील. त्यातलाच हा एक पोरगा अनेक दिवस झालं त्यांच्याविषयी बोलतो.
त्यानं मला मेसेज केला, लाज ठेव, मराठी बोल, भाजपचे तळवे चाटतो की.
सगळी पोरं फक्त व्ह्यूज आणि या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी आलेत.
Marathi Manus Pradip म्हणून एक मुलगा आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओ पाहिले असतील. तो राजसाहेबांवर त्यांनी खूप चांगले चांगले व्हिडिओज बनवले आधी. आता कुठे हे बोलतात निवडणुका झाल्याच्या नंतर तो राजसाहेबांच्या थोडे एक बोलतात राजसाहेबांना सल्ला देणारा त्यांनी व्हिडिओ बनवला आणि त्यानंतर कुठेतरी प्रत्येकाला वाटलं की हा काय BJP सोबत आहे का एकनाथ शिंदेसोबत आहे. पण तो मुलगा जो आहे खरंच तो अभ्यासू आहे खूप आणि त्याचे प्रत्येक व्हिडिओ मीही बघतो, मी त्याला सबस्क्राईब देखील केलं आहे. खूप चांगला मुलगा आहे मित्रांनो, माझं त्याच्याबद्दल काही वैर नाही. पण त्यांनी आजच्या व्हिडिओमध्ये माझा उल्लेख केला आहे, मराठी बोलू चॅनल म्हणून एक मुलगा आहे आणि तो काहीही बोलत असतो वगैरे अशा गोष्टी सांगितल्या आहेत. कारण मी त्याला कमेंट केली होती, बाबा तू BJPचाच आहेस कारण तू हे सगळे कमेंट करतो अशी. तुम्ही तो व्हिडिओ बघितला तुम्हाला कळेल. मला हे सांगायचं त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं जे मी कमेंटमध्ये लिहिलं आहे ते नाही, पण उगाचच काहीतरी बोललं की तू BJPचं काहीतरी काय बोल BJPचं काय,
म्हणजे BJPचा चाटतो असं काहीतरी I think so.
हां मला तुम्हाला हे सांगायचं मी जे कमेंटमध्ये बोललो आहे त्याला ते वेगळंच आहे आणि तो काहीतरी एक वेगळंच बोलतोय व्हिडिओ आणि ती कमेंट तुम्हाला दिसते पण त्यांनी ठेवली आहे.
त्याचा वेगळा अर्थ काढतो तो.
तर मला असं वाटतं उगाच अर्थाचा अनर्थ तो नको करायला, हाच फक्त मला तुम्हाला हे सांगायचं आहे. आणि मला माहिती आहे भरपूर लोकं की तो बोलतो यूट्यूबमध्ये मला व्ह्यूज मिळावे म्हणून मी बोलतो. तर प्रत्येकाला तुम्हाला माहीत असेल, तुम्ही माझे व्हिडिओज पाहता, आता यूट्यूबवर किती पैसे मिळतात हे त्याला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. आणि ह्या पैशाचे मिळाल्याच्या नंतर अजून तर मिळालं नाही, पण त्यानंतर मी काय करणार आहे ह्याचा देखील मी व्हिडिओ टाकला आहे. तर त्याच्यामुळे मी फुल टाईम काय व्हिडिओ यूट्यूबच नाही करत बाकीच्यांसारखं आणि त्याच्यामुळे माझं घर चालण्यासाठी मी काय काम करतो ते मला तुम्हाला माहिती असेल, मी फिल्म एडिटर आहे, तर त्या एडिटिंगचं काम चालू असतं. हे मी राजसाहेबांचे व्हिडिओ कधी 2 दिवसांनी 3 दिवसांनी टाकतो, मी दिवसाला 1-2 व्हिडिओ टाकत नाही बाकीच्यांसारखं. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, बाकी लोकं सुज्ञ आहेत, लोकांना माहिती आहे मी पैशासाठी करतोय की कशासाठी करतोय ते तुम्ही ठरवा, कारण एका व्हिडिओ मागे 10-20 रुपये फक्त मिळतात, त्याच्यामध्ये पण मी काय करतो ते आम्हाला सगळ्यांना माहितीच आहे.